श्रीराम समर्थ. श्रोते हो नमस्कार. रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वस्ती श्रीमन नृपशालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसुनाम संवत्सराला आरंभ होतोय. श्रोते हो, या दिवशी सूर्योदयाला अभ्यंग स्नान करून आपल्या देवदेवतांचं अभिषेक पूजन करावं. नवीन पंचांग पुस्तकाचं पूजन करावं. या पंचांगामध्ये दिलेलं संवत्सर फल याचं वाचन करावं. ज्यांना वाचन करणं शक्य नाही त्यांनी श्रवण मात्र अवश्य करावं. म्हणूनच आवर्जून आपल्या सगळ्या श्रोत्यांसाठी सादर करतोय या विश्वावसु नाम संवत्सराचं संवत्सर फल. गुढीपाडव्याच्या दिवशी अवश्य श्रवण करा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. अथ संवत्सरफलम. स जयति सिन्धुर्वदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीन्नाशयति विघ्नानां. प्रारंभी श्री गजाननाचं स्मरण केलं असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो त्याप्रमाणे गणेशाचं स्मरण केलं की सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंधुर्वदन देव उत्कर्ष पावत आहे. नत्वा गणपतिं खेटान ब्रह्मा विष्णु शिवात्मकान संवत्सर फलं वक्षेत सर्व कामार्थ सिद्धये. सर्व कार्याची सिद्धी होण्याकरता श्रीमन महागणाधिपतीला ब्रह्मा विष्णू महेश्वर यांना नमस्कार करून संवत्सर फल श्रवण करूया. नूतन संवत्सर सुरू होतं त्या दिवशी आपल्या घरावरती ध्वज तोरण उभारावीत, गुढ्या उभाराव्यात. मुलं स्त्रिया यांनी वस्त्र अलंकारांनी भूषित होऊन उत्सव साजरा करावा. ज्योतिषाचा सत्कार करून त्यांच्याकडून वर्षफल श्रवण करावं. म्हणजे हे सगळं वर्ष लाभप्रद होत असतं. प्रथम मंगल स्नान करून अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण करून सांगितल्याप्रमाणे त्याचं भक्षण करावं. म्हणजे आपल्या घरातल्या व्याधींचा नाश होऊन घरामध्ये सुख, विद्या, आयुष्य, लक्ष्मी, संपत्ती यांची प्राप्ती होते. काय करायचं तर मिरे, हिंग, मीठ, ओवा, साखर यांच्यासह पुष्पासहित कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचं चूर्ण चिंचेत कालवून रोगशांती होण्याकरता घरातल्या सगळ्या सभासदांनी याचं भक्षण करावं.
पंचांगस्थ गणपतीचं पूजन, ब्राह्मणांचं, ज्योतिष्यांचं पूजन करून याचकांना यथाशक्ती दानादिकांनी संतुष्ट करावं. यथाशक्ती अन्नदान करावं, वस्त्रदान करावं, धान्यदान करावं. नाना प्रकारची गीतं, वाद्य, पुण्यपुरुषांच्या कथा ऐकून आपला दिवस घालवावा, भगवंताचं नामस्मरण करावं. म्हणजे संपूर्ण वर्ष हे सुखाने जातं. राजाचं फल श्रवण केलं की अचल वैभव प्राप्त होतं. प्रधानाचं फल श्रवण केलं कुशलता प्राप्त होती. अग्रधान्येशाचं फल श्रवण केलं तर लक्ष्मी स्थिर होती. मेधाधिपतीचं फल श्रवण केलं की वाणी सुरस होती. रसाधिपतीचं फल श्रवण केलं की बुद्धी धार्मिक आणि स्थिर होती. पश्चात धान्याधिपतीचं फल श्रवण केलं की दीर्घायुष्य प्राप्त होतं. प्रतिवर्षी वसंत ऋतूत पुण्यकारक अशा चैत्र महिन्यात नवीन वर्षफल श्रवण केलं असता पातकांच्या ओघांचा नाश होऊन आयुष्य, यश आणि लक्ष्मी यांची वृद्धी होते. ब्रह्मा, विष्णू, महेश, रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू हे सर्व शत्रूंचा नाश करोत अशी प्रार्थना करूयात. वर्षप्रतिपदेच्या दिवशी जे भक्तिपूर्वक संवत्सर फल श्रवण करतात ना, ते रोग, दुःख, दारिद्र्यरहित होऊन आनंदाने धनधान्यांनी युक्त होतात. सूर्य आपल्या आरोग्याची वाढ करो, चंद्र यशाची, मंगळ ऐश्वर्याची, बुध बुद्धीची, गुरु हा गौरवाची, शुक्र कोमलवाणीची वाढ करो. शैनेश्वराने आपल्या आनंदाची, राहूने बाहुबलाची आणि केतूने आपल्या कुलाची उन्नती करो अशी प्रार्थना करूया. तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होतं, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होतं, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोगाचा नाश होतो, कर्णाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून आपण ज्योतिष्यांकडून नित्य पंचांग श्रवण केलं पाहिजे. हे जर आपण केलं तर सर्व प्रकारच्या सिद्धी आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून नित्य तिथी, वार, नक्षत्र, योग, करण याचं वाचन अवश्य करावं मंडळी. श्रोते हो, श्री सूर्य सिद्धांत मताने जगाच्या उत्पत्ती, संरक्षण आणि लय यांना कारणीभूत अशा श्री महाविष्णूंच्या नाभिकमलापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाचे आयुष्य हे शंभर वर्षांचे आहे. त्यापैकी पन्नास वर्ष होऊन गेलीत. सांप्रत एक्कावन्नाव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या पक्षाच्या पहिल्या दिवसाच्या घटिका तेरा पळ बेचाळीस आणि तीन अक्षर आतापर्यंत होऊन गेलीत. चार युग एक हजार वेळा येऊन गेली म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होत असतो. तेवढ्याच लांबीची त्याची एक रात्र असते. ब्रह्मदेवाच्या एका दिवसात चौदा मनू होतात. त्यांची नावं अनुक्रमे अशी आहेत: स्वयंभुव, स्वारोचिष, उत्तम, तामस, रैवत, चाक्षुष, वैवस्वत, सावर्णी, दक्षसावर्णी, ब्रह्मसावर्णी, धर्मसावर्णी, रुद्रसावर्णी, देवसावर्णी, इंद्रसावर्णी. त्या एक एक मनूत एकाहत्तर महायुग होतात. एका महायुगाची वर्ष ही त्रेचाळीस लक्ष वीस हजार आहेत. याप्रमाणे चाक्षुषपर्यंत होऊन गेलेत. चालू असलेल्या वैवस्वत मन्वंतर हे सातवे आहे. वैवस्वत मन्वंतरातील सत्तावीस महायुग जाऊन अठ्ठावीसावं सध्या महायुग चालू आहे. कृतयुगाची वर्ष सतरा लक्ष अठ्ठावीस हजार, त्रेतायुगाची वर्ष बारा लक्ष शहाण्णव हजार, द्वापारयुगाची वर्ष आठ लक्ष चौसष्ट हजार, सांप्रत चालू असलेल्या कलियुगाची वर्ष चार लाख बत्तीस हजार इतकी आहे. कलियुगामध्ये सहा शककर्ते आहेत. प्रथम इंद्रप्रस्थात युधिष्ठिर धर्मराजा झाला, त्याचा शक तीन हजार चौवेचाळीस वर्ष. दुसरा शककर्ता आहे उज्जैनीतला विक्रमराजा, त्याचा शक एकशे पस्तीस वर्ष. तिसरा पैठण येथील शालिवाहन, त्याचा शक अठरा हजार वर्ष. चौथा वैतरणी नदीच्या काठी विजयाभिनंदन होणार आहे, त्याचा शक दहा हजार वर्ष. पाचवा गौड देशात धारातीर्थी नागार्जुन होईल, त्याचा शक चार लक्ष वर्ष. सहावा कोल्हापूर प्रांतात कल्की होईल, त्याचा शक आठशे एकवीस वर्ष असेल. कलियुगाच्या एकंदरीत वर्षातून पाच हजार एकशे सव्वीस वर्ष मागे पडली आहेत. आता चार लाख सव्वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर वर्ष अजून शिल्लक आहेत. त्यामध्ये आता सुरू होतंय विश्वावसुनाम संवत्सर. श्रोते हो, या विश्वावसुनाम संवत्सरात पाऊस थोडा पडेल, पिकांची आणेवारी कमी राहील, रोगराई वाढेल, धनसंपत्ती कमी होईल. राजाचं फल सौराष्ट्र, काठेवाड, पंजाब, उत्तर प्रदेशाचा ईशान्य भाग, वऱ्हाड, विदर्भ, दिल्लीच्या पूर्वेकडील प्रदेश आणि पाटणा आदी.
प्रधानाचं फळ असेल बंगाल प्रांतामध्ये. मेघाधिपतीचं फळ असेल बिहार जबलपूरच्या बाजूस, तसंच गंगेच्या दक्षिण व गंगा आणि शोण यांच्या संगमाच्या पूर्वेला. धान्यस्वामींचं फल गुजरातमध्ये असेल. आर्द्र प्रवेशाचं फल विंध्य पर्वताच्या दक्षिण भागी. रसाधिपतीचं फल कोकण, मध्य प्रदेश आणि राजस्थान यामधील भूभाग. अर्घेशाचं फल आंध्र प्रदेशात असेल. सेनेशाचं फल पंजाब आणि काश्मीरमध्ये असेल. निरसेशाचं फल दिल्ली पंजाबचा उत्तरेकडील भाग असेल. फलाधिपतीचं फल गुजरात आणि सौराष्ट्रमध्ये. राजा रवी असल्याने धान्य, फुलं, फळं कमी पिकतील. चोरांची भीती वाढेल. पाणी कमी मिळेल. रोगराई वाढेल. मंत्री रवी आहे म्हणून पाणी आणि धान्य कमी मिळेल. महागाई वाढेल. रोगराई आणि चोर यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण होईल. मेघाधिपती रवी असल्यामुळे पाऊस तुरळक पडेल. धान्य आणि फुलं कमी मिळतील. चोर, उंदीर, रोगराई यापासून लोकांना त्रास होईल. खरीपाचा स्वामी बुध असल्याने पाणी विपुल प्रमाणात मिळेल. धनधान्य आणि संपत्ती वाढेल. लोक सुखी आणि समाधानी राहतील. रसांचा अधिपती शुक्र आहे म्हणून मीठ, ऊस, तीळ, जवस हे पदार्थ थोडे होतील. पाणी मात्र मुबलक मिळेल. रब्बीचा स्वामी चंद्र असल्याने पाऊस चांगला पडून दूध, फुलं, फळं यांची समृद्धी होईल. लोकांची संपत्ती वाढेल. निरसांचा अधिपती बुध असल्याने पाचू आदी रत्न, कडधान्य हे विपुल होतील. आर्द्रा प्रवेश ज्येष्ठ कृष्ण द्वादशी रविवार बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी आहे. या दिवशी सूर्य आर्द्रा नक्षत्रात प्रवेश करतोय. त्याचं फळ लोकांमध्ये सुख समाधान वाढणार आहे. जनावरांना त्रास होईल. रोगराई मात्र वाढेल. यावर्षी नीलक नावाचा मेघ असल्यामुळे पाऊस चांगला पडून धनधान्य मुबलक होईल. लोक आनंदी राहतील. यावर्षी वासुकी नावाचा नाग असल्याने पर्जन्यमान चांगलं राहील. पिकं चांगल्या प्रकारे येतील. पशुपालक यम आहे म्हणून पाऊस जरा कमी पडेल. गवत, चारा यांचंही प्रमाण कमी असेल. जनावरांना उपद्रव होईल. लोक दुःखी होतील. मेघनिवास परिटाचे घरी असून रोहिणी नक्षत्र तटावर पडेल.
त्यामुळे पाऊस पुष्कळ पडेल, धनधान्याची समृद्धी होईल. यावर्षी दोन आढक म्हणजे पर्जन्यमान साधारण असून त्यापैकी सहा भाग नद्यावर पर्वतावर, चार भाग भूमीवर, याप्रमाणे इंद्र पाण्याचा वर्षाव करील. तिथींच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते. नक्षत्राच्या श्रवणाने पातक जातं. योगाने रोगांचे निवारण होते. कर्णाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्धीस जातात. सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानाचं फळ मिळतं. हे शुभकारक वर्षफळ संवत्सराच्या आरंभी जे भक्तीने श्रवण करतात ते वर्षभर सुखी होतात. म्हणून श्रोते हो, आजच्या दिवसाची तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण सांगतो. आज आहे चैत्र शुद्ध प्रतिपदा, वार आहे रविवार, नक्षत्र आहे चित्रा, योग आहे हर्षल आणि सकाळचं करण आहे बाल आणि रात्रीचं करणही आहे बाल. मंडळी, आपल्या सगळ्यांना हे नववर्ष आनंदाचं, सुखसमृद्धीचं, धनधान्य प्राप्तीचं, आयु आरोग्य प्राप्तीचं आणि भगवत चिंतन करण्याचं जावो. अखंड आपल्याकडनं भगवत सेवा, भगवत चिंतन हे सगळं घडो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करूया. सगळ्यांनी आपल्या याच Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवर वर्षप्रतिपदेच्या दिवशी आपल्या देवांना सहज सुलभ पद्धतीने अभिषेक करावा, तोही अभिषेक दिलेला आहे. आणि मंडळी, हे संवत्सर फल गुढीपाडव्याच्या दिवशी अवश्य श्रवण कराच, आपणही करा आणि आपले आप्त, इष्ट, मित्र, बांधव यांनाही आवर्जून श्रवण करायला सांगा, त्यांना हे श्रवण करून द्या. जय जय रघुवीर समर्थ.